मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचे आभारी आहोत. आणि आपण अशा प्रकारे जोपर्यंत आपलं नावावर होत नाही तोपर्यंत आपण ते सोडायचं नाही, हं? लढा चालू ठेवायचा आहे आपल्याला.
आता आम्ही अ, अ, हां, योगेश योगेश हां.
जय जिनेंद्र. आपण परवा जे आदिनाथ मंदिरमध्ये मिटिंग घेऊन त्या पद्धतीने जे अ, नि- निवेदन द्यायचं किंवा त्या मार्गदर्शन जे चाललेल्या संजयभाई असू द्या किंवा मंगेश मंगेशभाई असू द्या, त्याप्रमाणे आपण जे चालून हे अ, त्या दिवशी आपण जी एकी दाखवली की जी जसं मी ह्यांनी सांगितलं की दोन महिने झाला आपण लढतो किंवा गुरूंच्या आदेशाने ती त्याची अ, जी सेल डीड झाली त्यात तो विजय निम्मा तरी झाला असं आपण धरून चालू, पण कुठल्याही ह्याला घाळ न पडता आपलं मंदिर आणि एच एन डी हॉस्टेल वाचलं पाहिजे ह्याकरता जे आपण सरकार दरबारी निवेदन द्यायला सगळे मिळून बहुसंख्येने उपस्थित राहिला, मुलं महिला, त्या सर्वांचा मी आभारी आहे. तर एक गुरूंच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्या एकीमुळं आणि एकी अशीच राहिली पाहिजे. जय बोलो महावीर भगवान.
यानंतर शीतल होरा.
जय जिनेंद्र. खरं तर मी अं, सहा महिने वर्षभर एच एन डीचा स्टुडंट होतो.
अरे वा.
त्यावेळी मला महावीर जैनला ॲडमिशन मिळाली नव्हती आणि मी एच एन डीमध्ये राहिलो होतो गांधी सरांच्या ह्याच्यामध्ये. तर एच एन डी हे जे आहे हे जैन समाजाच्या मुलांसाठी एक प्रेरणादायक खूप महत्त्वाचं हॉस्टेल आहे आणि त्या हॉस्टेलला वाचवलं गेलंच पाहिजे शंभर आणि एक टक्के. हे कुणाच्याही प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे की विकावं म्हणून, ही ट्रस्टची जागा आहे आणि जैन समाज त्याचा विचार करेल की काय करायचं आहे. हे कुणीही कुणावर बंधनं लादून अ, विक्री करू शकत नाही. तर आपण सर्वांनी जो लढा दिलेला आहे तो असाच ठेवायचा आहे जोपर्यंत आपल्या पूर्ण ती प्रॉपर्टी ट्रस्टच्या नावावर येत नाही, जैन समाजाच्या हातात येत नाही, तोपर्यंत हा लढा असाच चालू ठेवायचा आहे. सर्वजण आलात त्याबद्दल धन्यवाद.